उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आजच्या कोल्हापूर दौऱ्याला विरोध करण्यात येणार आहे. शक्तिपीठ महामार्ग आणि कर्जमाफी या मुद्द्यांवर शिंदेंना अडवलं जाईल असा इशारा शक्तिपीठ महामार्ग विरोधी संघर्ष समितीनं दिलाय. शक्तिपीठ महामार्ग रद्द करून आणि कर्जमाफीचा आदेश घेऊनच शिंदेंनी कोल्हापुरात पाय ठेवावा, अन्यथा कोल्हापुरी हिसक्याला सामोरं जावं लागेल असं म्हणत आजची सभा सुद्धा उधळून लावण्याचा इशारा दिला गेलाय.
मुख्यमंत्र्यांनी कोल्हापुरामध्ये यायच्या अगोदर त्यांना आम्ही स्मरण करू इच्छितो की आपण जो शब्द कोल्हापूरच्या जनतेला दिला होता की मी शक्तिपीठ महामार्ग रद्द करणार म्हणून, तो शब्द पाळावा आणि कोल्हापुरामध्ये यायच्या अगोदर आपण ते जाहीर करावे. शेतकऱ्याच्या ह्या आंदोलनाचा उपमुख्यमंत्री आणि महाराष्ट्र शासनानं धसका घेतलेला आहे, म्हणून आम्ही उद्या मुधाळ तिट्टा इथं उपमुख्यमंत्री यांच्यासमोर निदर्शनं करणार आहोत, शक्तिपीठ महामार्ग रद्द करावा.
आणखी तपशील घेऊया, प्रतिनिधी शेखर पाटील आपल्याशी जोडले गेलेत त्यांच्याकडून. शेखर, शिंदेंच्या दौऱ्याला तर प्रचंड विरोध होताना दिसतोय, थेट कोल्हापुरी हिसक्याचा इशारा दिला गेलेला आहे. आजचा शिंदेंचा दौरा होणार का या पार्श्वभूमीवर, का सुरक्षा व्यवस्था ठेवून शिंदेंना इथं आणलं जाईल?
रिद्धी, आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे जे आहेत ते साडेचार वाजता कोल्हापूरमध्ये त्यांचं आगमन होणार आहे. कोल्हापुरातल्या बिद्री या ठिकाणी हेलिकॉप्टरनं ते कोल्हापूर एअरपोर्टवरून त्या ठिकाणी पोहोचतील आणि आदमापूर या ठिकाणी असलेल्या संत बाळूमामा मंदिराचं ते जाऊन दर्शन देखील घेणार आहे. तत्पूर्वीच संघर्ष समिती जी आहे आता शक्तिपीठ महामार्गासंदर्भात बनली, त्यांनी या संदर्भातला इशारा दिलेला आहे. शक्तिपीठ महामार्ग आम्ही रद्द करू अशा पद्धतीची निवडणुकीच्या वेळी घोषणा केलेली आहे उपमुख्यमंत्र्यांनी. आता रद्द केल्याचा या ठिकाणी आदेश घेऊनच कोल्हापूरमध्ये यावं अशा पद्धतीचं मागणी जी आहे ती सगळ्या संघर्ष समितीने केली आहे, अन्यथा आमच्या रोषाला सामोरे जावे लागेल.
जी
उदाररित्या या ठिकाणी सगळे आंदोलक आंदोलन करणार असल्याचा त्यांनी इशारा दिलाय. त्यामुळे निश्चितच आजचे हे आंदोलन कशा पद्धतीने होणार हे देखील पाहणं गरजेचं आहे. दुसरीकडे या सगळ्या आंदोलकांना पोलीस आधीच ताब्यात घेतील अशी देखील शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे निश्चित आज हे सगळ्या दिवसभरातल्या घडामोडींकडे देखील लक्ष असणं गरजेचं आहे, कारण एकीकडं उपमुख्यमंत्री कोल्हापूरमध्ये निवडणूक झाल्यानंतर आभार दौऱ्यासाठी येत आहेत आणि दुसरीकडे अशा पद्धतीनं त्यांनी निवडणुकीच्या काळामध्ये जी घोषणा केल्या होत्या त्या आता पूर्ण करावी, तसे आदेश घेऊनच कोल्हापूरमध्ये यावं अशा पद्धतीचा इशारा देखील त्यांनी दिला आहे.
हम्म हम्म
अन्यथा आम्ही ह्या सगळी सभा जी होणार आहे सरवडे या ठिकाणी ती सभा देखील उधळून लावू अशा पद्धतीचा पण इशारा दिला आहे. त्यामुळे निश्चितच आज या घडामोडींकडे लक्ष जे असणं गरजेचं आहे.
हम्म जी जी शेखर, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.